तडीपार गुंडाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यावरून गवगवा होत असतानाच 2 दिवसानंतर आमदार विजयकुमार देशमुख यांनी श्रीशैल हुळ्ळे यांच्या निवासस्थानी चहापानाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. यावरून शहर मध्यमध्ये चाललंय तरी काय अशी चर्चा होते.
सोलापूर शहर भाजपमध्ये सध्या वाद उफाळून आला आहे. आमदार विजयकुमार देशमुख आणि शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी जाहीरपणे एकमेकांविरुद्ध वक्तव्य देण्यापर्यंत विषय पुढे गेला आहे. कुणी कार्यकर्त्यांना त्रास देईल तर कमरेत लाथ घाला असं म्हणण्यापर्यंत वाद विकोपाला गेला. शहर उत्तरच्या कार्यकर्त्यांना कोणी त्रास दिला तर शहर उत्तर आपल्या स्टाईलनं उत्तर देईल अशी बेधडक घोषणा आमदार विजयकुमार देशमुख यांनी गेल्या महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोरच केली होती. त्यानंतर आमदार विजयकुमार देशमुख यांनी महापालिका निवडणुकीसाठी आक्रमक मोर्चेबांधणीला सुरुवात केली. नुकताच हुबळी इथं वीरशैव लिंगायत समाजाचा मेळावा झाला. त्यानंतर जगद्गुरू आणि मठाधीशांनी समाजातील नेत्यांना बैठक घेण्याबाबत सुचवलं होतं. शहरात जिथं लिंगायत समाज मोठ्या प्रमाणात आहे त्या ठिकाणी बैठका घेण्यात येत आहेत. दरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रभाग क्रमांक 11मध्ये समाजाची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला मी गेलो होतो. त्या ठिकाणी जनगणनेच्या फॉर्ममधील जातीच्या कॉलममध्ये काय लिहिलं आहे याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकीला काही लोकांनी विरोध केल्याची माहिती मिळाली होती. ज्यांनी या बैठकीला विरोध केला त्यांना उद्देशून मी हे बोललो आहे. माझ्यासोबत तडीपार झालेला कोणी नव्हता, तर तो भाजपचा कार्यकर्ता आहे हे पक्षातील लोकांना माहीत आहे, असं स्पष्टीकरण आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिलं. तर मी भाजपचा कार्यकर्ता आहे. गेल्या 7-8 वर्षात माझ्यावर कोणतेही गुन्हे दाखल नाहीत. यापूर्वी सोलार कंपनीच्या विरोधात मी शेतकऱ्यांच्या बाजूनं न्यायालयात गेलो होतो, त्यामुळं नुकताच गुन्हा दाखल झाला. मला पोलिसांनी तडीपारची नोटीस दिली होती. त्याविरोधात मी विभागीय आयुक्तांकडे अपिलात आहे. प्रभागात कार्यक्रम घेऊ नको, शहर मध्यमध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांचे कार्यक्रम घ्यायचे नाहीत अशा तोंडी सूचना आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यकर्त्यांनी आणि भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी केल्या होत्या. आम्ही त्यांचा विरोध झुगारून समाजाची बैठक लावली, त्यामुळं तडीपारच्या कारवाईचा भोंगा माझ्या मागं लागला असा आरोप भाजपचे शहर मध्य विधानसभा समन्वयक श्रीशैल हुळ्ळे यांनी केला.
त्यानंतर असं बोललेला माझा कोणता कार्यकर्ता आहे हे त्यांनी सांगावं, मी त्याच्याकडून वस्तुस्थिती जाणून घेऊ शकतो. त्या ठिकाणच्या बैठकीची अथवा कार्यक्रमाची माहिती मला नव्हती. मला या घटनेची माहिती मीडियामधूनच कळाली आहे, असा खुलासा आमदार देवेंद्र कोठे यांनी केला. दरम्यान प्रभाग क्रमांक 11 हा शहर उत्तर आणि शहर मध्य या दोन्ही मतदारसंघात येतो. या ठिकाणी कोणती बैठक होणार आहे याची मला काहीच माहिती नव्हती. मी कोणालाही बैठकीला जाऊ नका असं कोणी सांगत असेल तर ते चुकीचं आहे, असं स्पष्टीकरण भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी दिलं. मुख्य मुद्दा असा आहे की तडीपार झालेल्या गुंडाच्या कार्यक्रमाला आमदार विजयकुमार देशमुख जातातच कसे, असा गवगवा झाला. एवढा गवगवा होऊनही आमदार विजयकुमार देशमुख हे 2 दिवसानंतर प्रभाग क्रमांक 11मधील मल्लिकार्जुन नगर येथील श्रीशैल हुळ्ळे यांच्या निवासस्थानी चहापानाच्या कार्यक्रमाला गेलेच कसे, असा प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळं शहर मध्यमध्ये सध्या चाललंय तरी काय, अशी चर्चा नागरिक करत आहेत.